रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान, आवरगाव ग्रामपंचायतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम. रक्तदान शिबिरात गावातील महिलांचा सक्रिय सहभाग, 25 महिला व 33 युवकांनी केले रक्तदान. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत आवरगाव ग्रामपंचायतीने सामाजिक बांधिलकी जोपासत एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या उदात्त संदेशाखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत कार्यालय आवरगाव आणि स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आंबेजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. सकाळपासूनच ग्रामपंचायत कार्यालयात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यात 33 युवकांनी व 25 महिलांनी या शिबिरात जास्तीत जास्त सहभाग घेऊन रक्तदान केले. या शिबिरास तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी आदर्श सरपंच अमोल सर्जेराव जगताप, आदर्श ग्रामसेवक बाळासाहेब झोंबाडे आणि उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. शिबिरादरम्यान स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर विनय नाळपे यांनी रक्तदानाचे महत्त्व, रक्त साठवण प्रक्रिया आणि रक्तदात्यांची काळजी याविषयी मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की एक युनिट रक्तदानाने 3 रुग्णांचे प्राण वाचवता येतात, त्यामुळे रक्तदान हीच खरी समाजसेवा आहे. या शिबिरात एकूण 58 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. काही प्रथमच रक्तदान करणाऱ्यांनीही आनंद व्यक्त केला आणि भविष्यात पुन्हा रक्तदान करण्याची तयारी दर्शवली. या उपक्रमाबद्दल आवरगाव ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच अमोल सर्जेराव जगताप, आदर्श ग्रामसेवक बाळासाहेब झोंबाडे आणि संपूर्ण ग्रामस्थांचा गौरव होत असून अशा उपक्रमांमुळे आवरगाव खऱ्या अर्थाने आदर्श गाव ठरत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून उपसरपंच नवनाथ नखाते, श्रीकृष्ण साखरे, पांघरी ग्रामपंचायतचे सरपंच श्यामराव थोरात, अंजनडोह ग्रामपंचायतचे सरपंच प्रमोद सोळंके, रमेश नखाते, भैया आलाट यांच्यासह पंचक्रोशीतील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, स्वयंसेवक आणि स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील डॉक्टर विनय नाळपे व त्यांच्या टीमसह रक्तपेढी विभागातील सर्व कर्मचारी. चला तर आपल्या मातृभूमी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जवळपास 100च्या जवळपास पण डोनेशन जायची शक्यता होऊ शकते. तर तुम्ही त्याप्रमाणे आमच्याकडे डेट दिली मला आजची आणि आज या म्हणजे. तर आता हा भाग झाला रक्तदान. जिथे डेली जवळपास 2 ते 3 हजार पेशंटची आयपीडी होती, ओपीडी होते आणि आयपीडी जवळपास 700 ते 800 असते. तर त्यापैकी तुम्हाला सगळ्यांना जाणून का हॉस्पिटल नाही, पेशंटला जर उपलब्ध नसेल तर ऑपरेशनही कॅन्सल होतं आणि पेशंटचा जीवही जाऊ शकतो. आपल्याकडे सिझेरियन सेक्शन असेल, बाकी रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट असेल, अशा इमर्जन्सी भरपूर असतात, त्याच्यामध्ये रक्ताचा साठा. आणि आज तुम्ही जे रक्तदान करणार आहेत त्या एका बॅगमधून आपण तीन बॅग तयार करणार. त्या तीनपैकी एक असते पीसीव्ही, ज्याच्यामध्ये प्लेटलेट पीसीव्ही कॉन्सन्ट्रेट असतो, ज्याच्यामध्ये आरबीसी आपल्याला एखाद्या पेशंटला ॲनिमिया असेल, ज्याचा एचबी कमी आपण म्हणतो, रक्त कमी आहे शरीरात. तुम्ही ऐकलं असेल की पेशा कमी झाल्या, डेंग्यूमध्ये पेशा कमी झाल्या, 20,000 राहिल्या, 15,000 राहिल्या, तशा रुग्णाला आपण त्या प्लेटलेट चढवतो. तर त्या प्लेटलेट आपल्याला देता येतात. तर तशा प्रकारच्या तीन बॅग आपल्याला तयार करतात. म्हणजे तुम्ही एक बाकी सगळ्या ग्रामपंचायतचं कार्य मला माहीत होतं, त्यामुळे मी अमोल भैयाला स्वतः कॉल केला आणि त्यांना बोललो की आमच्याकडे ब्लड नाहीये सध्या, तर तुम्ही रक्तदान देऊ शकता का? तर त्यांनी त्याच फोनवर कुठलाच वेळ न लावता मला लगेच सांगितलं की आम्ही कॅम्पचे अरेंजमेंट 1 ते 2 दिवसात करतो.
समोर पंचायत राज अभियान, या अभियानाच्या माध्यमातून विविध उपक्रम या ठिकाणी आपल्याला पार पाडायचे असतात. त्यातलाच एक उपक्रम, एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आजचं हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. आमचे लहानपणीपासूनचे मित्र, जवळचे पाहुणे विनय भैया नाळपे आणि त्यांची सर्व टीम, तसेच आमचे कोळपिंपरीचे सरपंच बंटी भैया यादव, आमचे मित्र कृष्णाजी साखरे, पांगरीचे सरपंच श्यामजी थोरात, हसनाबादचे आपले सर्वांचे प्रिय असणारे रमेशजी नकाते, आवरगाव हसनाबादचे उपसरपंच नवनाथ नकाते, भगवान काका धुमाडे साहेब, आवरगाव हसनाबादचे माजी उपसरपंच अंगद नकाते व सर्व या ठिकाणी आवरगावचे तरुण मंडळ. खर तर 2 दिवसापूर्वी विनय भैयाचा कॉल आला. विनय भैयानं सांगितलं की अशी अशी अडचण आहे, रक्ताचा तुटवडा आलेला आहे आणि तो चौकडच आहे आणि एखादं रक्तदान शिबिर आपल्या इथं घेता येईल का? खर तर विनय भैया आमच्या आवरगाव असेल, हसनाबाद, पांगरी, पिंपरी, अनेक जण त्या ठिकाणी पेशंट, तर सर्व पेशंट त्या मोठा दवाखाना त्याला म्हणतात, आमचं तोंडी नाव पडलेलं आहे मोठ्या दवाखान्यात गेले, असं रामानंद तीर्थ रुग्णालय आहे, त्या ठिकाणी येत असतात. आणि ज्यावेळेस आम्हाला काय अडचण आली म्हणून कॉल येतो, त्यावेळेस आम्हाला पहिलं नाव सुचतं ते विनय भैया.
अरे मग विनय भाई आहे ना तिथं, करा ना कॉल. विनय भाईला आम्ही कॉल करतो आणि विनय भाई एका कॉलवर आमची चक्कर वाचवतात, तिथपर्यंत येण्याची आम्हाला कधी गरज पडत नाही. त्यांचं काम सोडून त्या ठिकाणी ते जातात, पेशंटची भेट घेतात, तिथल्या अडचणी सोडवतात, त्यांना काय लागतं ते पाहतात. आणि रक्ताची जर गरज असली तर ते तर रक्ताची रक्तपेढी त्यांच्या हातातच आहे, त्यामुळे ते त्याचीही मदत करतात. मग त्यांनी कधीतरी आपल्याला कॉल केलाय आणि त्यांचा शब्द आपण खाली पडू द्यायचा, हे कुठेतरी आमच्या मनाला त्याचं दुःख वाटलं असतं, म्हणून आम्ही तुमचा शब्द खाली पडू दिला नाही. आणि इथून पुढे कुठं गरज गरज पडली तर पडू देणार नाही, कारण शेकडो वेळेस आम्ही तुम्हाला शब्द टाकतो, तुम्ही आमचा एक वेळेस खाली पडू देत नाही. तुमचे काम सगळं सगळं सोडून त्या ठिकाणी तुम्ही वेळ जाता, मग आम्ही का द्यायचा नाही? त्यामुळे त्यांना मी सकाळीच म्हणलं, जर तुम्ही नाहीच आलात तर मी टीमला वापस पाठवून देणार. ते म्हणले, नाही, मग मी सराच्या अगोदर येतो म्हणले आणि ते अगोदर आले. या ठिकाणी विनय भाया, शब्द पाळण्यासाठी माणसाने अगोदर किंमत कमवावी लागते आणि ती तुमची किंमत तुम्ही आवरगावकरांसमोर कमवलेली आहे. आतापर्यंत तुमचं नाव आमच्या सर्व तरुण पिढीला पाठ आहे, कारण मी हमेशा इथं बसून कॉल करतो तुम्हाला. विनय नावाचं नाव डॉक्टर आहे आणि तो अमोल भाईने कॉल केला की तिथं काम पाहतात आणि तिथं अडचण सोडवतात, हे यांना माहिती आहे. परंतु आज पहिल्यांदाच आमचं तरुण मंडळ तुम्हाला पाहतो. त्यामुळे या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर हे आमचं गाव एक क्रांतिकाऱ्यांचं गाव आहे. रक्तदान करणं तर खूप क्षुल्लक गोष्ट आहे, कारण ह्या गावानं मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये असं कित्येक वेळेस त्या मातीला रक्ताचा अभिषेक घातलेला. आमच्या 40 ते 50 लोकांची टीम या ठिकाणी औरंगाबाद त्यावेळेस कार्यरत होती. बंदुकी आणि घोड्याचा खेळ खेळणारं हे आवरगाव आहे. तिथल्या आमच्या बालपणापर्यंत आम्ही पाहिलंय की चुलीच्या समोर ज्या फुकाऱ्या पडलेल्या असायच्या, त्या सुद्धा बंदुकीच्या नळ्या होत्या. म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राममध्ये ज्यावेळेस आमच्या गावाला सहभाग घेतला होता, त्यावेळेस बॉम्ब साठा, बंदुकीचा साठा इथं असायचा आणि सहज रक्त सांडण्यासाठी आमचे लोक तयार व्हायचे. आज रक्ताचा विषय म्हणून सांगायला लागलो तुम्हाला. त्याच्यामुळे आज आपल्याला कुठं मराठवाडा मुक्ती संग्रामात जायची गरज नाही, देश स्वतंत्र झालेला आहे. देशाच्या रक्षणासाठी मिलिटरी आहे, तिथं आपल्याला जायची गरज नाही. मग आपलं हे तरुणाचं रक्त कुठेतरी कामाला आलं पाहिजे आणि हे तरुणाचं रक्त ते जर देश सेवेसाठी नाही आलं तर काय कामाचं? आता ही याच्यापेक्षा मोठी सेवा दुसरी कोणतीच नाही, कारण आपण आपल्या देशातील आजारी असणाऱ्या नागरिकांना, पेशंटला जर आपलं रक्त देऊन वाचू शकत असलो तर एक देश कार्यच आहे, ही देशभक्तीच आहे. आणि हे देश कार्य, हे देशभक्ती करण्याची संधी आमच्या तरुण मंडळाला मिळाली, त्याचा आम्ही नक्कीच संधीचं सोनं करू आणि आज जास्तीत जास्त कसं रक्तदान करता येईल यासाठी प्रयत्न करू. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही या ठिकाणी येणार आहे, हळूहळू दिवसभर आपला कार्यक्रम चालत राहील. धन्यवाद. आता आपण या ठिकाणी रक्तदानाला सुरुवात.